राज्यात नगरपालिका निवडणुकीचे बिंगूल वाजले आहे नामनिर्देशन पत्र भरण्याची आज शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी अनेक पक्षातील उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र भरले आहे कोपरगाव शहरात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादागाशुतोष काळे यांच्या गटाकडून काकासाहेब कोयते यांनी आज आपला उमेदवारी अर्ज कोपरगाव शहरातील महापुरुषांच्या प्रतिमेंना अभिवादन व पुष्पहार अर्पण करत नागरिकांशी सुसंवाद साधत आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आहे यावेळी त्यांनी आपण कोपरगाव करण्यासाठी चोवीस तास आमदार आशुतोष काळे यांनी देखील कोपरगाव शहराचा विकास व तालुक्याचा विकास केला आहे त्यांच्या पद्धतीनेच आपण देखील कोपरगावचा प्रतिक्रियेतून सांगितले आहे यावेळी आमदार काळे यांनी देखील कोपरगावचा विकास आपण साधत असून त्यापेक्षा अधिक विकास साधण्यासाठी नगरपालिकेमध्ये आमचा उमेदवार विजयी झाल्याचे देखील सुतवाच्य यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे सीएनआय महाराष्ट्र न्यूज साठी संपादक आम्ही शेख पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाचा उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यात आला आहे कोपरगाव नगर परिषदची दोन हजार पंचवीस ची निवडणूक त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार अदन्य काकाजी कोयटे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे त्याचबरोबर बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांचे पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं चा काम चालू आहे आणि लवकरच आपण ते पूर्ण चित्र स्पष्ट होईल आणि बाकीच्या गोष्टी आम्ही आता नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी बोलू परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हे मता म्हणजे नगराध्यक्षपदाचे चा चांगल्या मतांनी येतीलच पण जास्तीत जास्त नगरसेवक देखील त्या ठिकाणी मिळून येतील ही खात्री मला मनामध्ये आहे जी नगरसेवकांची यादी आहे आप आपल्या वतीने अधिकृत जाहीर करण्यात आली नाही कुठेतरी संभ्रम आहे असं वाटतंय हा नाही जाहीर नाही करणार आम्ही आता जस काही फॉर्म भरून होतील मग आम्ही त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे निर्ण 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 देऊ उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले काय सांगा माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि मी किती मताने निवडून येणार एवढाच फक्त प्रश्न राहिलेला आहे मी निवडून येणार हे तर विरोधी पक्षाने सुद्धा भारतीय जनता पक्षाने सुद्धा मान्य केलेले स्नेहाताहीच एका मुलाखतीमध्ये तुमच्या समोर बोललेले आहे की काका आत्ताश्यात वर्षाचे आणि त्यांना एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते नगराध्यक्षपर्यंत राहणार आहे एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते कसं काम करू शकणार म्हणजे मी निवडून आलो हे त्यांनी कबूल केलेले मी खरं गृहित धरलेले त्याच्यामुळे आमचा विजय हा प्रचंड प्रचंड बहुमताने होणार आहे आणि मी सुद्धा खर तर मी निवडणुकीचा प्रचाराला जेव्हा सुरुवात केली आशुतोष दादांचं काम पाहून सुद्धा सुखात धक्के बसले आले विशेषतः मी गेल्या का काल प्र प्रभाग क्रमांक एक आणि दोनमध्ये फिरलो त्या भागामध्ये नऊ इंच जाळीचे डांबराचे रस्ते केलेले आहेत दोन दोन फुटाचे ड्रेनेज लाईन केलेले आहेत आणि अतिशय दर्जेदार काम अतिशय क्वालिटीचं काम दादांनी केलेलं आहे तीच परंपरा मला पुढच्या माझ्या कारकिर्दीमध्ये टिकवायची आहे व्हिजन माझे तर अनेक व्हिजन आहे तो एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याकरता आम्ही गावातून काही फॉर्म भरून घेतलेले गावातल्या मतदारांकडून जवळपास सहा हजार घरी जाऊन सहा हजार घर कुटुंबांचे फॉर्म आमच्याकडं आलेले आहेत त्याचा आम्ही अभ्यास करतो आहे आणि त्याचा अभ्यास करून आम्ही व्हिजन डॉक्युमेंट तयार करणार आहोत ज्या व्हिजन डॉक्युमेंटकरता आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री दादांनी पाहिजे तेवढा निधी द्यायचं कौल केलेलं आहे आणि त्या निधीचं योग्य नियोजन व्हावं यासाठी मी या निवडणुकीत उतरलेलं आहे यापूर्वी जे काही निधी येत होते त्याचं नियोजनच झालेलं नाही विशेषतः स्विमिंग पूलचं उदाहरण तुम्ही बघता स्विमिंग करता शासनाने एवढा निधी दिला तो स्विमिंग पूल कुठं झोपडपट्टीत झाला गेला तें, क्रीडा संकुल आलं गेलं त्यांचं उत्तर होतं की ते तालुका क्रीडा संकुल आहे मग तालुका क्रीडा संकुल काय संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का तुम्हाला पाहिजे तर यसगावमध्ये करायचं माहेगावमध्ये करायचं पोयगावमध्ये करायचं किंवा कोपरवामध्ये करा संजीवनी कॉलेजचे शेजारीच होऊ शकतात कि ते एस टी स्टँड एवढं मोठं बांधून ठेवलं त्यांनी निधी आणला त्याचं कसल्याही प्रकारचं नियोजन नाही म्हणजे एस टी स्टँड कसं नसावं याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे कोपरगावचं बस स्थानक आहे तुम्ही संगमनेरचं बस स्थानक बघा सिन्नरचं बस स्थानक बघा उलट्या बाजूने तोंड केलं आहे बस स्थानकाचं आणि कोपरगावच्या सगळ्या विस्थापितांचे गाळे त्या बस स्थानकामध्ये बसू शकलेले असते प्लॅनिंग नसल्यामुळे नियोजन नसल्यामुळे हे जे काही कोपरगाव उद्ध्वस्त झालेले त्यांना सगळ्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे कोपराव करायचं आहे आपल्या उमेदवारबाबत पण विरोधकांनी टीका केली की बाह्य शक्तीमुळे आपण उमेदवारी करणार बाह्य शक्तीचा काय संबंध येतो याच्यामध्ये मला आशुतोष दादा आजी दादांनी उमेदवारी दिली त्यांचा जो उमेदवार आहे हा बाहेरून आलेला आहे तो कोपरावचाच नाही नाशिक जिल्ह्यातलं कुठून तरी सिन्नरून कुठून तरी ते आलेलं म्हणतात माझा जन्मभूमी इथे कर्मभूमी इथे लहानपणापासून माझे व्यवसाय कुटुंबीय सगळे इथंच आहे त्या बाह्य शक्तींचं काही संबंध यायचा विषयच नाही तर काका जनतेच्या माध्यमातून एक प्रश्न आहे की ज्यावेळेस आपण जनतेला विचारतो की यावेळेस कोपरगावचं कौल काय राहणार तर त्यांच्याकडनं असं सांगण्यात येतं की प्रत्येक राजकीय पक्ष जे उमेदवार असतात ते ज्यावेळेस अशाच घोषणा करतात पण विकास मात्र त्यामध्ये होत नाही मी केवळ घोषणा करीत नाही मी कोपरगावचा विकास कोपरगावचे कामं राजकारणात नसताना सुद्धा आत्तापर्यंत करत आलेलो आहे हे कोपरगावच्या जनतेनं बघितलेलं आहे मी कोपरगावमध्ये अभ्यास मंदिर उभं केलेलं आहे योग मंदिर उभं केलेलं आहे त्याचप्रमाणे उद्योग मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि माझी संकल्पना आहे खरंतर आशुतोषदारांचं तुम्हाला काम बघायचं असेल ना तुम्ही प्रभाग क्रमांक एकमध्ये जा प्रभाग क्रमांक दोनमध्ये जा प्रभाग क्रमांक तीनमध्ये या निवारा सोसायटीचं जे आम्ही काम करून दाखवलेलं आहे ते आम्ही करून दाखवतो बोलण्यापेक्षा त्याच्यावर मी आत्तापर्यंत बोललोही नाही कधी आणि प्रदर्शनमध्ये आशुतोषदारांच्या नेतृत्वाखाली महिलांना जे काही शिलाईचे क्लासेस चालू आहेत तिथे तुम्ही जाऊन बघा या शिलाई मशीन ज्या काही महिलांना दिलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून जे काही उत्पादनं होणार आहेत ते विकण्याची सुद्धा जबाबदारी मी घेणार आहे महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीमध्ये मी काम करतो त्याच्यामुळे या कोपरावच्या महिलांनी उत्पादित केलेले सगळे उत्पादन मी विकत घेणार आणि त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पतसंस्थेमध्ये मी विक्रीला ठेवणार अशा प्रकारे मी करून दाखवणार आता विरोधकांनी पत्रकार परिषद कोण आकाय मला तर काही समजत नाही पण मला माहितीये की मी कोपरावकरांचा लाडका काका आहे कधी कोपरावर संकट आलं की लोक मला म्हणतात काका मा मला वाचवा म्हणजे बघा कोरोनाच्या काळामध्ये सातत्यानं साडेतीन महिने एक हजार लोकांचं जेवण मी घरोघर वाटप केलेलं होतं एक हजार लोकांचं घरोघर डबे जात होते कोरोना गेल्यानंतर सुद्धा आज सुद्धा सत्तर निराधार विधवा अपंग महिलांना माझे डबे घरोघर जातात माझा नाकाचा काही संबंध आहे कोण त्यांनी शोधावं त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की माझं वय आहे पहिले तर माझं वय फक्त त्र्याहत्तर आहे उलट किती त्र्याहत्तर वयाचा असल्याप्रमाणे मी आत्ताही काम करतो पतसंस्था चळवळीत काम करत असताना सरासरी माझा अडीचशे किलोमीटर प्रवास असतो वर्षाला बरोबर एक लाख किलोमीटर प्रवास माझा होतो आणि तो प्रवास जर मी करू शकतो तर कोपरावच्या विकासाकरता प्रवास मी नक्कीच करणार आहे इतर ठिकाणी मी जे काही बघितलेलं आहे शहर कसे चांगले झालेले आहेत त्याप्रमाणे कोपरगाव नगर जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात एक नंबर काम करण्याचा संकल्प मी सोडलेला आहे आणि माझं पुढचं आयुष्य कोपरावचा विकास हाच ध्यास आणि माझा श्वास सुद्धा कोपरावचा विकास दिवसातले चोवीस तास मी कोपरगाव करता कोपरगाव नगरपालिकेकरता करता कोपरावच्या नागरिकांकरता काम काम आणि फक्त कामच करणार आहे छोटे काम आमचे नगरसेवक सगळे करणारच आहे मी सुद्धा त्याच्यात लक्ष घालणारच आहे छोट्या कामामध्ये सुद्धा मी आतापर्यंत आता मी राजकारणात नसलो तरी छोटे काम घेऊन सुद्धा अनेक लोक माझ्याकडे येतात ते कधीही काम मी टाळलेलं नाही छोटे कामं आमच्या बरोबर आशुतोष दादांनी जे तरुण पिढी दिलेली आहे म्हणजे या तरुण पिढीला अनुभवी नेतृत्व जे अशोक अशोक आशुतोष दादा दिलेला आहे त्या तरुण पिढीला सुद्धा काम करण्याची संधी मिळाली पाहिजे तर त्यांच्या दृष्टीनं त्यांच्या माझ्या मार्गदर्शनाखाली तरुण पिढी हे सगळे काम करणारच आहे विरोधात मी एक क्लिप व्हायरल होत आहे त्यात म्हणते तुमच्या सर्व कुंडल्या बाहेर क्लिप व्हायरल होतो काढ ना माझ्या कुंडल्या सगळ्या सहकाराच्या कुंडल्या आहेत त्यांना काय कुंडाल्या बाहेर काढायच्या असतील त्यांनी जर त्या काढल्या मग आमच्याकडे काय काय महाकुंडाल्या आहेत त्या सुद्धा आम्ही काढून काड़ ठेवलेल्या आहेत त्यांनी वैयक्तिक पातळीवर जाऊ नये अशी माझी त्यांना विनंती आहे ते वैयक्तिक पातळीवर जर गेले आमच्याकडे तर महाकुंडाल अनेक काढलेल्या आहेत उमेदवाराच्या काढलेल्या आहेत उमेदवारांच्या नेत्यांच्या काढलेल्या आहेत पण त्या भानगडीत त्यांनी पडू नये अशी आमची त्यांना विनंती याच्या उपर त्यांची मर्जी त्यांनी काढल्या तर चांगलंच आहे नाही काढले तर चांगलंच आहे आणि का तर त्याच्यापेक्षा चांगलं आहे आम्हाला पद्धतीने आज राजकीय बॉम्ब टाकलाय मी राजकीय बॉम्ब टाकलेला आहे माझ्यावर सुद्धा बॉम्ब पडलेला आहे आशुतोष दादांनी माझ्यावर अचानक जबाबदारी दिली दादांनी त्याला साथ दिली त्याच्यावर माझ्यावर जो हा बॉम्ब टाकलेला आहे हा खर तर मला जो शक्य बॉलिंग केलेली आहे ती मी सिक्सर त्याच्यावर नक्कीच मारणार आहे